नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एकवीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी जो टी ई टी पेपर क्रमांक दोन झाला होता, या पेपरमधील सामाजिक शास्त्र या विषयाच्या संदर्भानं जे साठ प्रश्न तुम्हाला विचारले जातात त्यामधील आपण भाग दोनमध्ये तीस प्रश्नांबद्दल माहिती घेणार आहोत. सामाजिक शास्त्र भाग एकमध्ये आपण तीस प्रश्न पाहिलेले आहेत. आता या व्हिडिओमध्ये सामाजिक शास्त्र भाग दोनमध्ये राहिलेले तीस प्रश्न आपण पाहूयात. तर अधिक वेळ न घेता लगेच आपण प्रश्न पाहूयात. प्रश्न आहे, भारताने एकोणावीसशे एकोणसत्तरमध्ये पहिला अग्निबाण येथून सोडला. बंगळूर, श्रीहरिकोट्टा, थुंबा आणि हैदराबाद. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे थुंबा येथून भारतानं एकोणावीसशे एकोणसत्तरमध्ये पहिला अग्निबाण शोधला सोडला. यामध्ये प्रामुख्यानं डॉक्टर होमी भाभा व डॉक्टर विक्रम साराभाई यांच्या प्रेरणेनं हे महत्त्वाचं काम भारतानं पार पाडलं. बाकीचे पर्याय एखाद्या वेळेस आपल्याला एक्झामला विचारू शकतात, जसं बंगळूर आणि भारताच्या जी संशोधन संस्था आहे तिचा काय संबंध आहे, तर इस्रोचं मुख्यालय आहे बेंगळुरूला. श्रीहरिकोट्टा इथं एकोणावीसशे एकाहत्तरमध्ये भारतीय अवकाश प्रक्षेपण केंद्र स्थापन झालं, ज्याचं नाव सतीश धवन अंतराळ संशोधन केंद्र असं आहे. हैदराबाद असा एक पर्याय आहे, इथे सुद्धा नॅशनल रिमोट सेन्सिंग सेंटर आहे. म्हणून आपल्याला या संदर्भात सुद्धा थोडीशी माहिती असणं गरजेचं आहे. त्यानंतर नेक्स्ट एक्झाम आहे, नेक्स्ट क्वेश्चन आहे, नकाशातील समोच्चता रेषा जवळजवळ असल्यास जमिनीचा डॅश डॅश असतो. ठीक आहे, तर सरळ सरळ तुम्हाला अगोदर माहीत पाहिजे की नेमकं समोच्चता रेषा म्हणजे काय. तर नकाशावर ज्या दाखवलेल्या समान उंचीवरील बिंदूंना जोडणारी रेषा आहे त्याला आपण समोच्चता रेषा असं म्हणतो. आता त्या कशा दाखवल्यात बघा, काय म्हणतात ते, नकाशातील समोच्चता रेषा जवळजवळ असल्यास जमिनीचा डॅश डॅश असतो, तर त्यावेळेस जमिनीचा तीव्र उतार असतो. याचा अर्थ काय, म्हणजे बाकीचे पर्याय पण आपण आता थोडेसे समजून घेऊया. म्हणजे जर समोच्चता रेषा नकाशामध्ये जवळजवळ असली तर तीव्र उतार, जर समोच्चता रेषा नकाशामध्ये जर दूर दूर असतील तर साहजिकच मंद उतार असणार आहे. जर समानावर समान अंतरावर असतील तर सम उतार असणार आहे. ठीक आहे, बहिर्वक्र उतार कधी असतो, जास्त मूल्याच्या समोच्चता रेषा एकमेकापासून दूर असून कमी मूल्य असलेल्या समोच्चता रेषा एकमेकाच्या जवळ असतात, त्यावेळेस बहिर्वक्र उतार असतो. त्यानंतर नेक्स्ट, पृथ्वीच्या अंतर्गाभ्यामध्ये प्रामुख्याने डॅश डॅश व डॅश डॅश खनिजे आढळतात. तर पृथ्वीच्या अंतर्गाभ्यामध्ये निकेल व लोह ही प्रामुख्यानं खनिजे आढळतात, म्हणून पृथ्वीच्या अंतर्गाभ्याला निफे असं सुद्धा म्हटलं जातं. आता सिलिका व मॅग्नेशियम हे भूकवचामध्ये आढळतं. भूकवचाचे जे दोन उपथर आहेत, म्हणजे भूकवचाचे जे दोन उपविभाग आहेत, जसं त्याला भूकवचाचा जो वरचा म्हणजे वरचा जो आहे सिलिका आणि ॲल्युमिनियम आहे, ज्यामध्ये त्याला सियाल असं म्हणतात, ठीक आहे, आणि एक आहे सायमा, म्हणजे हे सिलिका आणि मॅग्नेशियम याला म्हणलं आहे सायमा, हे भूकवचाचा एक भाग आहे, आणि सिलिका व ॲल्युमिनियम याला म्हटलं आहे सियाल. ठीक आहे, हे दोन मिळून काय बनते? भूकवच. ठीक आहे, म्हणजे हे भूकवचाचा भूकवचामध्ये हे खनिजे आढळतात. लोह आणि मॅग्नेशियम हे प्रावरणामध्ये किंवा मध्यावरणामध्ये आढळतं. तुम्हाला आंतरगाभ्यामध्ये विचारलं होतं तर आंतरगाभ्यामध्ये लोह व निकेल आढळतं. त्यानंतर नेक्स्ट, खालील पर्वतांपैकी गट पर्वत कोणता आहे? हिमालय तर आपल्याला माहिती आहे तो वली पर्वत आहे, वली किंवा घडी पर्वत आहे. ठीक आहे, म्हणजे हिमालय तर उत्तर नाही. आल्प्स, आल्प्ससुद्धा मोठ्या वलीच पर्वत आहे, आल्प्स वली पर्वत आहे किंवा घडी पर्वत आहे. रॉकीसुद्धा वली पर्वतच आहे, याच श्रेणीमधला आहे. म्हणजेच युरोपातील ब्लॅक फॉरेस्ट नावाचा जो पर्वत आहे हा ब्लॅक फॉरेस्ट पर्वत हा गट पर्वतामध्ये येतो. त्यानंतर नेक्स्ट, भूकंपाचे तीव्रता मोजण्याचे एकक सर्वांना पाठ आहे, आपल्याला माहिती आहे रिश्टर स्केल. रिश्टर्समध्ये भूकंपाची तीव्रता मोजली जाते. मग आता बाकीचे पर्याय, जसं मिलीबारमध्ये दाब मोजतात, मिलीमीटरमध्ये लांबी मोजता येईल, सेंटीमीटरमध्ये पण लांबी मोजता येईल. त्यानंतर नेक्स्ट, हा रूपांतरित खडक आहे. शेल, बेसॉल्ट, संगमरवर, ग्रॅनाईट. तर रूपांतरित खडक आहे संगमरवर. लगेच आपल्याला पर्याय वाचले कीच क्लिक व्हायला की संगमरवर हा रूपांतरित खडक आहे. मूळ जो चुनखडक आहे यापासून संगमरवर तयार होतो. मग शेल, शेल हा स्तरित खडक आहे, त्याला पंकाश्म असं म्हणतात, ज्याच्यापासून स्लेट हा रूपांतरित खडक तयार होतो. बेसॉल्ट हा अग्निच खडक आहे, याचं जर रूपांतरण झालं तर ॲम्फीबोलाइट तयार होतो. आणि ग्रेनाइटसुद्धा ॲग्निच खडकाचाच उपप्रकार आहे, याचं जर रूपांतरण झालं तर नीस खडक तयार होतो.
भारतातील राज्यांमध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठं राज्य कोणतं? सर्वांना पाठ असणारा प्रश्न आहे, याबद्दल चर्चा करण्याची गरज नाही, राजस्थान. त्यानंतर खालीलपैकी अरवली पर्वतातील सर्वात उंच शिखर, तर अरवली पर्वतातलं शिखर नुसतं माहीत जरी असतं तरी लगेच आपल्याला क्लिक होतं की अरवली पर्वतामध्ये गुरु शिखर आहे. इकडं धूपगड हे सातपुड्यामध्ये आहे. प्रॉपर राज्य जर माहीत पाहिजे तर आपल्याला एम पीमध्ये आहे. पंचमढी हे सुद्धा एक थंड हवेचं ठिकाण आहे सातपुड्यामध्ये, पंचमढीसुद्धा एम पीमध्ये आहे. कळसुबाई महाराष्ट्रातलं सर्वात उंच शिखर आहे, हे सुद्धा आपल्याला माहीत पाहिजे. कळसुबाई हे सह्याद्री पर्वतामध्ये आहे, जे महाराष्ट्रातलं सर्वात उंच शिखर आहे किंवा उत्तर सह्याद्रीमधलं सर्वात उंच शिखर आहे. त्यानंतर नेक्स्ट, भारतातील जागृत ज्वालामुखीचे एकमेव उदाहरण अंदमान द्वीपसमूहापैकी हे आहे. हे सुद्धा सर्वांना पाठ असणारा प्रश्न आहे. वर्ग पाचवी, वर्ग आठवी, वर्ग दहावी आणि नंतर ज्यांचं ज्यांचं भूगोल आहे त्यांना हे पाठांतरच आहे की भारतातलं एकमेव असं ठिकाण आहे अंदमान निकोबार बेटावर, जे बॅरन बेट आहे, हे ज्वालामुखी निर्मित ठिकाण आहे. एकमेव ठिकाणी जे जागृत ज्वालामुखीचं भारतातलं केंद्र आहे. त्यानंतर नेक्स्ट, कर्नाटकातील शरावती नदीवरील धबधबा, तर तो आहे जोग धबधबा. हा भारतातला सर्वात उंच धबधबा आहे. ठीक आहे, जोगलाच गिरीसप्पा असं सुद्धा नाव आहे, गिरीसप्पा असं सुद्धा नाव आहे. मग आता शिवसमुद्रम कावेरी नदीवर आहे हे पण माहीत पाहिजे ना आपल्याला. शिवसमुद्रम कुठं आहे तर कावेरी नदीवर आहे कर्नाटकामध्ये. त्याच्यानंतर धुवाधार धबधबा आहे नर्मदा नदीवर, कुठे आहे तर एम पीमध्ये आहे. ठीक आहे, त्यानंतर झेनिथ धबधबा महाराष्ट्रामध्ये आहे, सह्याद्री पर्वतामध्ये, खोपोलीच्या जवळ तुम्हाला त्या टेकड्यांमध्ये तो पर्वा धबधबा पाहायला मिळतो. त्यानंतर नेक्स्ट, भारतातील सर्वात मोठे गोड्या पाण्याचे सरोवर, तर सर्वात मोठे गोड्या पाण्याचे सरोवर आहे उलर, उलर सरोवर. ठीक आहे, सांबर तर खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे, आलं लक्षामध्ये, राजस्थानमध्ये. पेगॉग हे लडाखमधलं एक निसर्ग सौंदर्याने लटले नटलेलं सरोवर आहे. आणि लोणार जे सरोवर आहे हे लोणार उल्कापातानं निर्माण झालेलं हे भारतातलं एकमेव सरोवर आहे आणि ते महाराष्ट्रामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे, हे पण थोडंसं लक्षात असू द्या. आता उलर कुठं आहे तर जम्मू आणि काश्मीरमध्ये आहे, हे पण लक्षात असू द्या. त्यानंतर नेक्स्ट, केरळ कर्नाटक राज्यात मान्सूनपूर्व काळात येणाऱ्या पावसाच्या सरींना डॅश डॅश असं म्हणतात.
तर केरळ कर्नाटक राज्यामध्ये जो मान्सून पूर्व पाऊस येतो त्याला म्हटलं जातं कॉफी बहार सरी, कॉफी बहार. मग आता बाकीचे पर्याय बघा. आम्रसरी हे महाराष्ट्रा विशेषतः कोकण जो आहे, दक्षिण कोकणामध्ये मान्सून पूर्व जो पाऊस पडतो त्याला आम्रसरी असं म्हणतात. कालबैसाखी हे पश्चिम बंगालमध्ये म्हटलं जातं. मेघगर्जनेसह जो पाऊस पडतो पश्चिम बंगालमध्ये त्याला कालबैसाखी म्हटलं जातं. आणि वळवाचा पाऊस हे महाराष्ट्र पठारावर मान्सून पूर्व जो पर्जन्य पडतो त्याला वळवाचा पाऊस असं म्हटलं जातं. चारही महत्त्वाचं आहे, हे लिहून घ्या जेणेकरून येणाऱ्या एक्झामला तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. त्यानंतर उडीसा राज्यात संबलपूरच्या पश्चिमेस महानदीवर उभारण्यात आलेला प्रकल्प. तर महानदी म्हटलं की हे पण आपल्या इन जनरल पाठ आहे की तो हिराकूड प्रकल्प आहे. ठीक आहे. आता बाकीचे प्रकल्प जसं दामोदर खोरे प्रकल्प, तर हा दामोदर नदीवर आहे पश्चिम बंगालच्या संदर्भानं. भाक्रा नांगल प्रकल्प हा सतलज नदीवर आहे, हे पण तुम्हाला माहीत पाहिजे, भाक्रा नांगल, आणि हिमाचल प्रदेशमध्ये आहे. ठीक आहे. जायकवाडी प्रकल्प हा महाराष्ट्रामध्ये आहे आणि गोदावरी नदीवर आहे. ठीक आहे. हे एवढं जरी माहीत असेल तरी आपल्याला येणाऱ्या एक्झामला जर आपल्याला फिरून प्रश्न विचारला तर आपण उत्तर सोडू शकतो. नेक्स्ट, पावसाच्या पाण्यावर अवलंबून असणाऱ्या शेतीस डॅश डॅश असं म्हणतात. तर दोन्ही पर्याय आणि एकदम सुटसुटीत दिले त्यांनी, कोरडवाहू किंवा जिरायती. काय म्हणतात? पावसाच्या पाण्यावर मळ्याची शेती तर पावसाच्या पाण्यावर, सदन शेती बी नाही, निर्वाह शेती पण नाही. तर कोरडवाहू म्हणजे हे एकदम इझी आहे, याबद्दल चर्चा करण्याची आपल्याला गरज नाही. नेक्स्ट क्वेश्चन, भारतात कर्नाटक राज्याचा प्रथम क्रमांक डॅश डॅश उत्पादनामध्ये लागतो. तर रेशीम उत्पादनामध्ये कर्नाटकाचा भारतामध्ये प्रथम क्रमांक लागतो. त्यानंतर भारतातील पहिला लोहपोलाद कारखाना या राज्यामध्ये कुल्टी येथे सुरू झाला. पश्चिम बंगाल, मध्य प्रदेश, ओरिसा, उत्तर प्रदेश. तर पहिला लोहपोलाद कारखाना पश्चिम बंगालमधील कुल्टी येथे सुरू झाला होता. म्हणजे पर्याय एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पश्चिम पॅसिफिक महासागरातील सर्वात खोल गर्ता कोणती, जी जगातली सर्वात खोल गर्ता आहे? आणि सरळ सरळ तुम्हाला प्रश्न विचारला आहे, तर हे पर सर्वांना पाठ आहे बघा. हे जनरल जी केवर आधारित क्वेश्चन विचारलेत त्यांनी, म्हणजे जास्त हार्ड क्वेश्चन विचारले नाही आहे. तर सर्वात मोठं, सर्वात लहान, सर्वात उंच, भारतातील मोठं लहान जर तुम्ही बघितले तर एकदम इझी क्वेश्चन त्यांनी आपल्याला विचारलेले आहेत.
मग आता पोर्टोरिको ही जी गर्ता आहे तर ही पोर्टोरिको गर्ता आहे ॲटलांटिक महासागरामध्ये, जी सर्वात खोल आहे. सुंदा गर्ता जी आहे तर सुंदा गर्ता आहे हिंदी महासागरामध्ये, जी हिंदी महासागरातली सर्वात खोल गर्ता आहे. आणि साऊथ सँडविच गर्ता जी आहे ही दक्षिण महासागरामधील गर्ता आहे. त्यानंतर वृक्ष विषुववृत्तीय वनात आढळतो. डॅश डॅश वृक्ष विषुववृत्तीय वनात आढळतो. चेस्टनट, साग, मोहगनी, पाईन. तर मोहगनी विषुववृत्तीय वनात आढळणारा सर्वात जास्त प्रमाणात आढळणारा वृक्ष आहे. नंतर मग रोजवूड आहे, विषुववृत्तीय वनामध्ये आढळणारा रोजवूड आहे मोहगनीच्या नंतर. नंतर एबनी आहे. ठीक आहे, एक तर तुम्हाला हे माहीत पाहिजे होतं किंवा मग बाकीचे पर्याय तुम्हाला क्रॉस करता आल्या पाहिजे. जसं पाईन हे अल्पाईन हिमालयातील वन आहेत, पाईन, चेस्टनट आणि साग हे जो वृक्ष आहे हा तर भारतीय पठारी प्रदेशामध्ये पानझडी वनामध्ये आढळतो. म्हणजेच मग उत्तर काय मिळतं तर मोहगनी. जपानमधील जागृत ज्वालामुखी Katmai, Mount Kilimanjaro, Vesuvius, Fujiyama. तर फुजियामा हा जपानमधील जागृत ज्वालामुखी आहे. माउंट किलिमांजारो हा टांझानियामध्ये आहे, आफ्रिका खंडामध्ये. कुठे आहे तर टांझानिया या राष्ट्रामध्ये आहे. त्याच्यानंतर व्हेसुव्हियस हा यू एस एमध्ये आहे आणि कटमाईसुद्धा यू एस एमध्ये जो अलास्का प्रांत आहे तेथे काटमाई आढळतो. नेक्स्ट, शेती, कारखानदारी, वाहतूक व नागरीकरण हे डॅश डॅश घटक आहेत. आर्थिक, सामाजिक, प्राकृतिक आणि राजकीय. काय म्हणलं ते? शेती, कारखानदारी, वाहतूक आणि नागरीकरण. तर मग आता इथं काय जास्त लॉजिक नाही, हे कोणते आर्थिक घटक आहेत ना हे. सामाजिक म्हणजे कोणते? परंपरा, रूढी, वेशभूषा, विवाह पद्धती वगैरे. प्राकृतिक म्हणजे कोणते? काय पर्वतीय प्रदेश आहे, डोंगराळ भाग आहे, मैदाने, तिथला हवामान, नदीचा किनारा आहे वगैरे असे. राजकीय म्हणजे सरकार कोणती, त्याची ध्येय धोरणं कोणती आहेत वगैरे, पद्धती कोणती आहे सरकारची, लोकशाही पद्धती आहे, राज्यशाही, अशा पद्धतीचे. नेक्स्ट, व्हॅटिकन सिटीमध्ये स्थलांतरित लोकसंख्या किती टक्के आहे? तर शंभर टक्के लोकसंख्या व्हॅटिकन सिटीमध्ये स्थलांतरित आहे. आता वास्तविक पाहता इटालीच्या मध्ये हा देश वसला आहे, म्हणजे चारही बाजूने व्हॅटिकन सिटीच्या इटाली देश आहे. त्याचं दुसरं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे जगातील सर्वात लहान आहे हा, जगातील सर्वात लहान देश व्हॅटिकन सिटी आहे, ज्याचं क्षेत्रफळ झिरो पॉईंट चौवेचाळीस चौरस किलोमीटर इतकं आहे. त्यानंतर सर्व प्रकारच्या आर्थिक विकासात हा केंद्रबिंदू असतो. प्रदेश, मानव, निसर्ग आणि वाहतूक. तर मानव हाच केंद्रबिंदू आहे ना, तो कृषीमधला आर्थिक विकास असू देत तो उद्योगधंद्यामधला आर्थिक विकास असू देत, व्यापारामधला असू देत, मानव हाच तिथं काय आहे, सेंटर पॉईंट आहे. त्यानंतर नेक्स्ट, पनामा कालव्यास डॅश डॅश प्रवेशद्वार असे म्हणतात. अटलांटिकचे, हिंदी महासागराचे, पॅसिफिकचे, आर्क्टिकचे. तर पनामा कालव्यास पॅसिफिक महासागराचे प्रवेशद्वार असं म्हटलं जातं. हे उत्तर अमेरिका खंड आणि दक्षिण अमेरिका खंड, समजा उदाहरणार्थ आपण याला उत्तर अमेरिका मानलं आणि याला जर दक्षिण अमेरिका जर मानलं तर पूर्वी हे भाग कनेक्टेड होते. म्हणजे पूर्वी हे जे भाग होते हे पनामा संयोग भूमी या नावानं कनेक्टेड होते, पण हा भाग तोडला आणि हा जो अटलांटिक महासागर आहे याला हा पॅसिफिक महासागर जोडला, म्हणून अटलांटिकमधून डायरेक्ट पॅसिफिकमध्ये एंट्री करायला आता मिळते. ठीक आहे, एवढं तरी लक्षात ठेवा की उत्तर अमेरिका खंड आणि दक्षिण अमेरिकेचा खंड यामध्ये पनामा कालवा आहे, ज्यानं अटलांटिक महासागर आणि पॅसिफिक महासागर जोडल्या गेले. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, आकृतीतील उपकरणामधून निर्द्रव वायुदाब मापकाचा योग्य पर्याय निवडायचा आहे. आता हे जे बुक्स आहेत ओल्ड, त्यामध्ये हे तुम्हाला याच्या आकृत्या दिलेल्या आहेत. तर यामध्ये निर्द्रव्य वायुदाब मापक आहे, पर्याय दोन ही आकृती आहे त्याची. पहिली आकृती आहे पर्जन्य मापक आणि मोजपात्र याची. तिसऱ्या क्रमांकाची आकृती आहे तापमापकाची आणि चौथ्या क्रमांकाची आकृती आहे आर्द्रता मापकाची. त्यानंतर डॅश डॅश जवळील भागात पृथ्वी थोडीशी फुगीर आहे. विषुववृत्तावर थोडीशी फुगीर आहे आणि ध्रुवावर थोडीशी चपटी आहे. त्यानंतर पृथ्वीलगत असणारा वातावरणाचा थर कोणता आहे? तर पृथ्वीलगत असणारा वातावरणाचा सर्वात जवळचा थर कोणता आहे? तर तपांबर आहे. तो क्रम आपल्याला माहीत पाहिजे. म्हणजे आपण जर हे पृष्ठ भूपृष्ठ मानलं तर पृथ्वीला सर्वात जवळचा आहे तपांबर, ठीक आहे. त्याच्यानंतर मग तपांबरानंतर आहे स्थितांबर, स्थितांबराच्या नंतर आहे मध्यांबर, मध्यांबरांच्या नंतर आहे दलांबर, त्यालाच आयनांबर असं म्हटलंय. दलांबरालाच काय म्हणतात? आयनांबर. आणि सर्वात वरचा आहे बाह्यांबर, बाह्यांबर. ठीक आहे, हे असा क्रम आहे वरून खाली जाण्या सॉरी खालून वरी जाण्याचा. इथं काय म्हणले, लगत कोणता आहे? तर मग भूपृष्ठालगत आहे तपांबर. त्यानंतर आकाशात सर्वात जास्त तेजस्वी असणारा ग्रह तर तो आहे शुक्र. एकदम चमकतो म्हणून त्याला तेजस्वी असं म्हटलंय. तर मग आता बाकीच्या ग्रहाचं पण जनरल तुम्हाला माहीत, जसं गुरु सर्वात मोठा आहे, बुध सर्वात छोटा आहे किंवा सर्वात सूर्याच्या जवळचा आहे म्हणजे पहिल्या क्रमांकाला. त्याच्यानंतर मंगळ हा थोडासा रेड दिसतो म्हणजे त्याला लाल ग्रह असं म्हटलं जातं. हे जनरल आपल्याला ग्रहाबद्दलची बेसिक माहिती पाहिजे. युरोप व आफ्रिका खंडाच्या दरम्यान असणारा समुद्र, तर युरोप आणि युरोप आणि आफ्रिका खंडाच्या जो दरम्यान समुद्र आहे तो आहे भूमध्य सागर. ठीक आहे, भूमध्य सागराच्या उत्तरेला आहे युरोप आणि भूमध्य सागराच्या दक्षिणेला आहे आफ्रिका खंड. बाकीचे जसं बंगालचा उपसागर आहे, तर बंगालचा उपसागर हा प्रॉपर आशिया व ऑस्ट्रेलियाच्या मध्ये येईल. तांबडा समुद्र कुठे येईल? तर तांबडा समुद्र येईल आशिया व आफ्रिकेच्या मध्ये. अरबी समुद्रसुद्धा आशिया व आफ्रिकेच्याच मध्ये येईल. त्यानंतर प्राध्यापक, शिक्षक, व्यवसाय खालीलपैकी कोणत्या व्यवसायात समाविष्ट होतील? तर आता ह्या सेवा पण आहे तर ज्ञानावर आधारित पण आहे, म्हणून आन्सर कीमध्ये दोन्ही उत्तरं दिलेले आहेत. ठीक आहे, सेवा सेक्टरमध्ये ते प्रामुख्यानं येतात, परंतु अलीकडे त्याला ज्ञानावर आधारित उद्योगसुद्धा म्हणतात, त्याला आपण चतुर्थ उद्योग म्हणतात. जसं सॉफ्टवेअर, तंत्रज्ञान, संशोधन, संगणक हे सगळे ज्ञानावर आधारित उद्योग आहेत, विशेषतः चतुर्थ उद्योग. द्वितीयक व्यवसाय म्हणजे कोणते? तर सर्व प्रकारचे उद्योग म्हणजे कापड उद्योग, साखर उद्योग जे काही असेल ते. आणि प्राथमिक म्हणजे जे निसर्गावर अवलंबून असतात, शेती, मासेमारी, पशुपालन, लाकूड तोड, खाणकाम हे सगळे प्राथमिक व्यवसाय आहेत. ठीक आहे. तृतीयक व्यवसाय म्हणजे सर्व सेवा, म्हणजे वाहतूक, संदेशवहन, बँकिंग, दळणवळण सगळे. नेक्स्ट, अंदमान व जावा समुद्र यांना जोडणाऱ्या समुद्राचे नाव सांगा. अंदमान व जावा समुद्र, तर अंदमान व जावा समुद्र यांना जोडणाऱ्या सामुद्रधुनीचे नाव सांगा. आता सामुद्रधुनी म्हणजे काय? तर सामुद्रधुनी म्हणजे दोन जलाशयांना जोडणारा जलाचाच अरुंद पट्टा. मग आता जावा समुद्र आणि अंदमानचा समुद्र यांना जोडणारी आहे मलाक्काची सामुद्रधुनी. बाकीचे पर्याय पण जनरल आपल्याला माहीत पाहिजे, जसं जिब्राल्टरची सामुद्रधुनी ही भूमध्य व ॲटलांटिक महासागराला जोडते. ठीक आहे, भूमध्य व ॲटलांटिकला जोडते. जिब्राल्टरच्या सामुद्रधुनीलाच key the key of Mediterranean Sea असं म्हणतात, म्हणजे भूमध्य सागराची किल्ली असं समजलं जातं. मॅगलेनची सामुद्रधुनी ही पॅसिफिक आणि ॲटलांटिकला जोडते. म्हणजे वास्तवता चिली आणि अर्जेंटिनाच्या मधून ही थोडीशी तुटक तुटक भागामध्ये गेलेली आहे. जवळपास पाचशे किलोमीटरची मॅगलेनची सामुद्रधुनी. पाल्कची सामुद्रधुनी सर्वांना परिचित आहे. भारत श्रीलंकेच्या मध्ये पाल्कची समुद्रधुनी आहे, जी बंगालचा उपसागर आणि मन्नारचा आखात यांना जोडते. ठीक आहे. सामुद्रधुनी काय करेल? दोन महासागरांना, दोन जलाशयांना जोडेल. अर्थात ती दोन भूमीचे जे भाग आहेत त्यांना ती तोडेल, अर्थानं फक्त समजण्यासाठी. ठीक आहे. अशा पद्धतीनं आपण जो दोन हजार एकवीसमध्ये पेपर झाला होता टी ई टी पेपर क्रमांक दोन, त्यामधील आपण राहिलेले जे भाग दोनमध्ये तीस प्रश्न आहेत ते घेतले. या अगोदर जो व्हिडिओ बनवला सामाजिक शास्त्र भाग एक, त्यामध्ये तीस प्रश्न आणि सामाजिकशास्त्र भाग दोन, म्हणजे आपण प्रत्येक इयरचे सामाजिक शास्त्राचे साठ प्रश्न जे आहेत ते दोन दोन भागामध्ये डिवाईड करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जास्त व्हिडिओ व्हिडिओची लेंदी वाढू नये म्हणून तो आपण प्रयत्न केलेला आहे. या अगोदर आपण दोन हजार तेरापासून ते दोन हजार चोवीसपर्यंत जेवढ्या टी ई टी परीक्षा झालेल्या आहेत या सर्व टी ई टी परीक्षेच्या प्रत्येक इयरचे प्रत्येक सब्जेक्टचे व्हिडिओ बनवलेले आहेत. ते सुद्धा तुम्हाला आपल्या ओयासिस करिअर पॉईंटच्या यूट्यूब चॅनलवर जाऊन प्लेलिस्टमध्ये जर तुम्ही महाटेटमध्ये जर गेलात तर सर्व व्हिडिओ तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तुम्ही आमच्या या सोशल मीडियालासुद्धा फॉलो करू शकता किंवा या सोशल मीडियावर जाऊन ओयासिस करिअर पॉईंट तुम्ही सर्च करू शकता. धन्यवाद.